एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा शैक्षणिक राजकीय व इतरही घडामोडी आता पाहूयात सविस्तर वृत्त आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड पहा कालचं दर्शन घेऊन घराकडे निघाले वाटेत भीषण अपघात इस्रोत शास्त्रज्ञ असलेल्या मुलासह आई वडिलांचा मृत्यू मध्य प्रदेशातील उज्जैन येथून नांदेडला परतत असताना कार नादुरुस्त ट्रकवर धडकली या भीषण अपघातात आई वडील व मुलाचा मृत्यू झालाय तर पाच जण गंभीर जखमी झाले मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्गावर नांदुरा तालुक्यात खातखेड फाट्याजवळ मंगळवारी पहाटे दोन वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला देवराव गंगाराम पवार वय साठ बबिता देवराव पवार वय पंचावन्न निकेतन देवराव पवार वय सव्वीस अशी मृतांची नावे आहेत मोनिका देवराव पवार प्रियंका देवराव पवार भूमिका रामराव पवार हितांशी जीवन राठोड व कारचालक संतोष भगवान कदम हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत मिळालेल्या माहितीनुसार निकेतन देवराव पवार हे भारतीय अंतराळ संशोधन संस्थेत शास्त्रज्ञ म्हणून कामाला होते ते नुकतेच इस्रोमध्ये मध्ये रुजू झाले होते सुट्टीवर घरी आले असता आणि आपल्या कुटुंबासोबत महाकालच्या दर्शनाला उज्जैनला गेले होते तेथून परतत असताना हा भीषण अपघात झाला नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्यात येणाऱ्या लोकरवाडीचे रहिवासी असलेले पवार कुटुंबीय देवदर्शनासाठी उज्जैन येथे गेले होते परतीच्या प्रवासात असताना नांदुरा तालुक्यातील खातखेड फाट्याजवळ मंगळवारी पहाटे दोन वाजण्याच्या सुमारास भरधाव एच ट्वेंटी सिक्स सीई सिक्स टू फोर फाय क्रमांकाची एरटीका कार एम पी झिरो नाईन डी एम वन थ्री सिक्स टू क्रमांकाच्या उभ्या ट्रकवर धडकली या भीषण अपघातात तिघांचा बळी गेला तर एकाच कुटुंबातील चार महिलांसह चालकाची प्रकृती चिंताजनक आहे अपघात प्रकरणी निलेश आदुसिंग राठोड राहणार नाईकनगर यांच्या फिर्यादीवरून नांदुरा पोलिसांनी ट्रक चालकाविरुद्ध भारतीय न्याय संहिता दोनशे एक्याऐंशी एकशे सहा एकशे पंचवीस अ तीनशे चोवीस चार तीनशे तेवीस पाच तसेच मोटार वाहन कायदा एकशे चौऱ्याऐंशी एकशे सदतीस बाय एकशे सत्याहत्तर एकशे बावीस बाय एकशे सत्याहत्तर कलमान्वये गुन्हा दाखल केलाय घटनेचा अधिक तपास